सर्व महिलांचं अभिनय करा, त्यांनाही बघा जोर आल्यावर असं काय बघा बाबांचं कार्य अनोखं आहे की नाही. किती वेळा आपण वंदन केलं किंवा किती वंदन केलं ते कमीच आहे की नाही. आताच अनुष्ठानाचा महिमा आपल्या हृदय माऊली पण सांगितलं की नाही की ते कोण का ते त्यांचं नाव का नाव लक्षात का, ते नाव सांगितले नाही, ते कोण होते माहिती आहे का? रावसाहेब का रावसाहेब पाटील बघा, गंगावरी रावसाहेब पाटील असतात. हां, नबाजी पाटील. म्हणजे बघा अनुष्ठानच्या मुद्दा लक्षात घ्या, जर अनुष्ठानच्या आपलं काय गोष्ट्या पाण्या काय अनुष्ठानाच्या गोष्ट्या पाण्याने जर जो त्वचारोग ज्याला त्वचारोग म्हणतात ना बघा, अत्यंत भयंकर असा त्वचारोग जर अनुष्ठानाच्या उष्ट्या पाण्याने काय होऊ शकतो, बरा होऊ शकतो. त्या आजारात मनुष्य बाहेर पडून त्याची त्वचा एकदम सुंदर होऊ शकते की नाही. तर मग विचार करा ना, उष्ट्या पाण्याच्या एवढा महिमा आहे तर बाबांचा फराळ जर सेवन जर केलं आपण तर काय होईल सांगा, लक्षात आहे की नेहमी विचार करा. म्हणून अनुष्ठान किती महत्त्वाचं आहे की लक्षात घ्या. म्हणून आताच आमच्या विवेकानंद सुद्धा म्हणा म्हणला की सर्व भक्तीवर म्हणा म्हणले बरं, यांनीच काय ठेका केला की ठेका म्हणजे यांनीच करा असं काही नवस आहे का? तुम्ही सुद्धा हिंदू धर्मातले बसले की नाही, सर्व हिंदू धर्मातले आपण सर्वजण आहात. प्रत्येक मनुष्य जातीसाठी बघा अनुष्ठान बाबाजींनी गरज सांगितलं बघा, किती महत्त्व अनुष्ठान दिलं पाहिजे बरं का. बाबाजीने एक सहज प्रसंग सांगितला बघा, काय एक छोटासा प्रसंग सांगितला. कशासाठी सांगितला प्रसंग बाबाजींनी की मनुष्यासाठी अनुष्ठान किती महत्व किती गरजेचे बरं का. बाबांनी काय सांगितलं बोलताना, म्हणे असा सुंदर असा का सुंदर असा मंडप दिला काय, सो मंडप बघा दिला का, सर्व वऱ्हाडी हजेरी काय, सर्व वऱ्हाडी हजेरी. लक्षात घ्या प्रसंग काय बघा, विवाह सोहळ्याचा तो प्रसंग आहे. सुंदर मंडप बघा देण्यात आलेला आहे, तुमच्यासारखे वऱ्हाडी सर्व उपस्थित आहेत आणि नका नवरी सुद्धा सुंदर अशी पैठणी वगैरे सर्व साडी बघा नेसून तयार आहे बघा, एकदम जय्यत तयारी बघा त्या सोहळ्याची झालेली आहे. आणि अशी सर्व जय्यत तयारी होत असताना तिथं जर नवरदेव नसेल तर काय होईल सांगा ना, काय होईल सांगा ना. नवरदेवच नसेल जसं तिथं कोणाचं खोळंबा आहे, कोणाचं खोळंबा आहे, जसं नवरदेवाचं खोळंबा आहे ना त्या व्यवस्थापनात, तसंच काय मनुष्य जीवनामध्ये कशावर खोळंबा आहे लक्षात आहे, कशावरून खोळंबा आहे हे कोणी सांगितलं? गुरुवाक्य. गुरुवाक्य बाबांचे प्रवचन आहे का? प्रवचन आहे का? आजही बघा आपण त्यांचे प्रवचन त्यांच्या आवाजात ऐकू शकतो का नाही? लक्षात घ्या. किती भाग्यवान आपण की 35-40 जवळजवळ 35-36 वर्ष झाले की नाही, तरीसुद्धा आपण त्यांचे प्रवचन, जसं बघा नाथ महाराज असतील किंवा इतर ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, तुकाराम महाराज आणि अनेक संत की नाही, त्यांच्या आवाजात ते आपण का प्रवचन ऐकू शकतो का? त्यांनी लिहिलेले ग्रंथ आपण वाचू शकतो, पण त्यांच्याच आवाजातलं आपण प्रवचन ऐकू शकतो का? मात्र बाबाजींचा आवाजातलं प्रवचन आजही आपण ऐकू शकतो की नाही? लक्षात घ्या. एवढं महान भाग्य बघा आपल्याला प्राप्त झाले की. म्हणून जेवढे बघा इथे बसले बघा, सर्वांसाठी बाबांच्या अपेक्षा बघा, तुम्ही स्वतःच करू नका बघा. तर बाबाजी सांगायचे, आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे.
राष्ट्रचालक, राष्ट्र
आता बघा उभा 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 आहे, याचं नाव उभं आहे, यांनी अनुष्ठान करेल नाही का बरं का? आता बघा की आजचे बालक उद्याचे. मग सांगा, आई बापाला याच्याविषयी काय अपेक्षा असेल?
राष्ट्र
हा बिघडावा का घडावा सांगा ना, कोणाला वाटतं? हा आई बाबाला वाटतं की नाही हा कसा व्हावा, यांनी व्यसनी होऊ नये, यांनी चांगल्या मार्गाला जावं, यांनी चांगलं मोठं मोठं काय मोठं व्हावं की नाही. प्रत्येक आई बाबाला वाटतं की आपल्या मुलाविषयी. मग त्यासाठी काय करावं लागेल सांग, त्यासाठी काय करावं लागेल सांग ना, काय करावं सांग, काय करावं लागेल? मी विचार करा ना, किती काळजी बघा बाबाईसारख्या माणूस संतांनी तुमच्या का तुमच्या पोराची घेतली, पोरं तुमचे आणि काळजी कोणाला? यालाच म्हणतात बुडत हे जन, बुडत हे जन.
न देखा वेळ देखा वेळ.
लक्षात घे. असं बघा महिमा संतांचा असतो. म्हणून या माध्यमात आता बघा हा का हो, दररोज आईवडील दर्शन घेतो, खरं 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 बोलायचं, तुझ्या आईवडील दर्शन घेतो का? कारण त्याला नॉलेज नाही, संस्कार नाही अजून की, त्याच्यामुळे बिचारा त्याच्या तो मोबाईलमध्येच तल्लीन नाही की काय, मोबाईल तो कार्यक्रम रस्त्यात चालू चालू लक्षात मोबाईलमध्ये लक्षात. आणि मग मोबाईल पाहता पाहता की काय बघा कोणत्या रस्त्याला वळणाला मुलगा जातो हे सांगायची आवश्यकता नाही. बस आता बरं का, याची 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 आईची वडील वडील इथं बरं का, तुम्ही अनुष्ठान करेल का नाही? आता बाप तसा बेटा म्हणता ना, आता बापाचाच पत्ता नाही होत बरं का. आता नाही बापाला समजलं की नाही, आता मुलाला तरी त्यांनी काय केलं पाहिजे की नाही, बरोबर की नाही? मुलाला सुद्धा काय करावं आता, काय त्याला कुठे पाठवा आता बघा, खास मुलासाठी बघा अक्षर अक्षर होते बघा, हा त्यांच्यावाला बरोबर. कितीला आहे त्यांना आता त्यांनी समजलं कमीत कमी नाही, त्यांचा भास काय होता यांचाच बरं का, पण आज समज भावाचा आहे बाकी फारसा गैरसमज काढून टाकायचा बरं.
मग आता बाबा समोर उभे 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 बाप बाप उभे राहणार. जसं बघा बापाला काय वाटतं, बाप से बेटा का बाप से बेटा छटाक व्हायला पाहिजे का?
सवय
बाप से बेटा किंवा मुलं बापाला काय वाटतं, ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिन्ही लोकी, की बापाला प्रत्येक बापाला काय वाटतं, आपल्या मुलाने काय ते नाव कमावलं नाव कमावलं का नाव गमवलं पाहिजे सांगा ना, का बापाच्या कुळाला बट्टा लागला पाहिजे का?
पाहिजे, पाहिजे
अशा ते मग किती बघा महत्वाचा मुद्दा आहे की म्हणून बाबाजीने गुरुकुल प्रमाणे प्रणाली सुरू केली की नाही. अनुष्ठान बघा तुमच्या पोरासाठी बाबाजींनी परंपरा सुरू केली. आम्हाला हे दर्शन घे बापाचं जेवण डोकं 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 जरा टाळ्यावर बिन करा. त्याचं नाव काय? हा अक्षय. बघा नावाचं अक्षय अक्षर होती याला बरं का आता <laughs> नाव अक्षय आणि अक्षर होती बरोबर देवाने जुळून आलं बरं का बरं का. म्हणजे भगवंताची इच्छा बरं का आता. या म्हाताऱ्याचं नाव काय? हा भाऊसाहेब का? बरं भाऊसाहेब. आपण दादा भाऊ भाऊ दादा भाऊसाहेब बरं का. भाऊसाहेब आता यांना कुठे पाडा आणखी बरं का आणखी जोरदार करायचे. जसं का बाबांना एक आश्चर्य वाटतं बरं का, पुणेवाला पुणेवाला दोन चार तयार करतो, कत का नक्की बरं नादी लागतात बरं का. काय पुणेवाल्याच्या पुणेवाले नादी लागतात, बाटलीवाल्याच्या बाटलीवाले नादी लागतात, पत्तेवाल्याच्या पत्ते नादी लागतात, दहा जण. मग बाबांना आश्चर्य काय वाटतं की आपणही चांगल्या मार्गाला की नाही हे नसेल लोकांना काय केलं आपण बरोबर घेतलं का? कारण बरोबर घेतलं पाहिजे की नाही. म्हणून काय म्हणतात वाट सांगितलं त्याच्या किंवा दुसरं बघा सुंदर प्रमाण दिलं बघा ना तुकारामाने काय प्रमाण दिलं, आपण तरेल आपण तरेल नव्हे ते नवल आणि कुळे उद्धारील.
पुण्य नाही पहा
म्हणजे आपणच अनुष्ठान केलं बघा, दुसऱ्यांचं अनुष्ठान केलं तर काय बाबांनी काय सांगितलं.
सर्वांची.
आता बघा तुमच्या जर मुलांनी जर अनुष्ठान केलं ना, बाबांनी काय सांगितलं बघा, तुमचे 21 कुळं आणि आईचे एकूण किती झाले 42 कुळाचा उद्धार कोणामुळे झाला? एक सत्पुत्र, एक सपुत्र, एक सुपुत्र जन्माला आला. काय केलं, एक सुपुत्र जन्माला आला आणि त्या जन्म आल्यामुळे किती कुळाचा उद्धार झाला? नाही का नाही, त्याच्या उलट बघा बघा सुपुत्र जन्माला आला तर त्याने किती कुळाचा उद्धार झाला? आणि त्याच्या उलट बघा कुपुत्र जन्माला आला. कोण जन्माला आला? कुपुत्र जन्माला आला. तर सुंदर उदाहरण आत्माला दिलं भागवतातलं जे बाबाजीने सांगितलं बघा. काय बघा ना बाबाजी सांगता बघा, कुपुत्र जर जन्म आला ना तर बाबांनी उदाहरण काय दिलं, म्हणजे डोंगर असा डोंगर, डोंगरावर मोठा चिरा असतो, चिरा एक चिरा निसटला ना आपण फुटला चुडा अवघ्यांचा केला. काय झालं, तो डोंगर मोठा दगड निसटला आणि तो काय करतो मग स्वतःच्या टिकऱ्या होत्या इतरांच्या टिकऱ्या करतो. तसा हा कुपुत्र काय करतो, आपण नरकात जातो जातो मात्र आईचे 21 वडिलांचे 42 कुळ कुठं जात्या, कशामुळे? हे कुपुत्र लक्षात या जन्म आल्यामुळे. आणि म्हणून अनुष्ठान किती महत्वाचं आहे हे जास्त बसा धन्यवाद. यांचं पूजन करा, पूजन थांब एकमेक बापाचं मुलांनी कारण मुलाचं पूजन एक उभे उभे राहा, बापल्यागत पूजन केलं.
कारण बाबाजी काय बाप कसा असेल, मुलगा कसा असावा लक्षात घे. बाप कसा असावा मग आणि मुलगा कसा असावा की नाही. आता एवढं तुम्हाला सांगायची आवश्यक नाही, तर तुम्ही जरा जरा ओळखून घ्यायचा. आमचे समोरचे भक्त बाबाजीकडे काय मागतात? नको ती संपत्ती नको आम्हाला,
आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो, नको ती संपत्ती नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो. टाळी हा. शाळा काढली, शिक्षणाची महिमा वाढवली. वैरोटुनकी शाळा काढली, शिक्षणाची महिमा वाढवली. शिक्षणाने भरले आमचे मन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो, नको ती संपत्ती.
Time is over and time is money बरं का. म्हणून बाबांची विनंती विनंती म्हणजे सर्वांना काय सर्वांकडे अपेक्षा आहेत. जर तुमची अपेक्षा आहे माहिती आहे, तुमची सर्वांची अपेक्षा कार्यक्रमामध्ये काय बरं का की बाबांनी आमचा हार घाला, बाबांनी आमचं वस्त्र तुमच्या अपेक्षेने, त्याप्रमाणे हा तुम्ही प्रसाद तयार केला की तुम्हाला आमचा प्रसाद सर्वांनी घ्यावा की तर जसं तुमच्या त्या तळेवाडीच्या सर्व सर्व भक्त परिवार वाटतं की आम्ही केलेला प्रसाद वाया जाऊ नये, तो सर्वांना मिळावा की तसं बाबांना काय अपेक्षित आहे मग. हां बघा, प्रत्येकाच्या घरातल्या मुलांना बाबांना तुम्ही नाही केलं चालेल बघा, तुम्ही नाही केलं तरी चालेल. तुम्ही आपण म्हणतो ना काय काय म्हणते ना, मसनात गावऱ्या गेला काय म्हणते ना ते काहीतरी म्हणजे तुम्ही नाही केलं तरी चालेल. मात्र आता कोणाला कोणाला करा, आपली जी पुढे पुढे पहिली बघा, आपली पिढी लागा पुढची पिढी लक्षात द्या, त्या पिढीला का तयार निश्चित बघा तुमचं नाव ती पिढी काय करेल, निश्चित घेतल्याशिवाय राहणार आहे. मग इथं जेवढे बसेल बरं का, स्वतःच करायचं नाही, इथं स्वतःच करून असं आग्रह नाही तर का तुमच्या मुलांना काय करा, मुलांना किंवा तुमच्या नातेवाईकाच्या घरात पोरायला बरं का, तुमचे ना म्हणजे चुलते असेल की नाही किंवा मित्र असेल बघा, जसं आपण होतं ना ज्ञानाचा दिवा घरोघरी, ज्ञानाचा दिवा घरोघरी तसं आपल्याला काय करायचं इथे अनुष्ठानचा दिवा, अनुष्ठानचा दिवा अनुष्ठानचा दिवा पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात पूर्णस्य पूर्णमादाय सर्वे सुखिनः सन्तु सर्वे भद्राणि पश्यन्तु.
लावा, घरोघरी लावा, घरोघरी लावा. पूर्णमुदच्यते पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सन्तु निरामया महाकाशी शांती शांती शांती.
हरि ओम. देव आणि रुक्मिणी बघा काय त्यांच्या वडिलांचं नाव सूर्यदेव आणि रुक्मिणीची माता लक्षात घ्या.
आणि मग त्यांचं पालन कोणी केलं? त्यांच्या आजोबा कोण? भानुदास. म्हणून मग आपण म्हणतो ना, एकनाथ भानुदास एकनाथ, एकनाथ भानुदास म्हणा ना, एकनाथ भानुदास भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ एकनाथ भानुदास भानुदास एकनाथ
एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
ज्या भानुदासाने काय केलं बरं का, राजा रामदेवरायने बघा दक्षिण भारतामध्ये पंढरीची का पांडुरंगाची मूर्ती ती नेली होती. मात्र ती कोणी आणली बघा, कोणी आणली बघा, भानुदासाने बघा ती मूर्ती कोणाकडून आणली? राजा रामदेवराय दक्षिण भारतातून. कुठे आणली का? पंढरपूर आणली होती. आणि ज्यांना दर्शन कोणी दिलं होतं? प्रत्यक्ष पांडुरंगाने. कोच कुंडीला घातलेल्या पांडुरंगा दर्शन दिलं होतं. असा महिमा त्या भानुदासाचा. त्यांचे नातू कोण? नाथ बघा, नाथ मार लक्षात घ्या. असे नाथ जायला गुरूंच्या आश्रमामध्ये आले. गुरुंनी एक दिवस बघा सांगितलं, काय सांगितलं होतं? प्रथमतः त्यांनी सेवा केली, काही आश्रम सेवा केली. असं सेवा का करता करता बघा पुढे एक दिवस नाथांना जनास्वामींनी काय सांगितलं म्हणे, सुलीजन पर्वतावर जा म्हणे. कुठे जायला सांगितलं? ते जाऊन काय करायला सांगितलं? अनुष्ठान. काय करायला सांगितलं बरं का? नाथांच्या गुरुने अर्थात जनार्दन स्वामींनी एकनाथांना काय सांगितलं? कुठे जायला सांगितलं? आणि ते जाऊन काय करायला सांगितलं? काय करायला सांगितलं बरं का? अनुष्ठान. काय करायला सांगितलं? अनुष्ठान करायचं. अनुष्ठान लक्षात घ्या. आणि आणखी काय सांगितलं? तर काही जर अचानक गोष्ट घडली ना, मग त्या अनुष्ठानाची सांगता करायची म्हणे, पुन्हा परत माझ्याकडे ये बरं का. म्हणून गुरूंचं वचन शिरसावंत करून नाथ महाराज कुठे गेले होते? आपल्या वेरूळजवळ डोंगर आहे बघा, सुलीभंजन नावाचा, असं लांबलचक आहे. त्या डोंगरावर नाथ महाराज बघा अनुष्ठानासाठी आले होते. आणि त्या डोंगरा बघा अनुष्ठानाला बसले कोण? नाथ महाराज. खायचं प्यायचं काहीच नाही बघा. जसं आपण काही नाही आपल्या अनुष्ठानामध्ये का काही हवेवर अनुष्ठान करतात, काही पाण्यावर, काही दुधावर, काही फळावर, काही फराळ. तिथं सुद्धा नाथ महाराजांनी बघा काहीच व्यवस्था नाही, काहीच व्यवस्था नाही तिथं. अनुष्ठान नाथ महाराज बसले. काय भगवंताच लिहिलं बघा, एक गवळी म्हणजे गुराखी हो गुराखी, त्या गुराखाने बाईक बघितलं, हे नाथ महाराज बघितलं अनुष्ठान करायचं जप्त करताय बरं का. मग तोच काय करा, दररोज दूध आणून द्यायचा. काय करायचा? जसं का बाबाजीने बघा अंदर सुनाय का तो बसला असताना तिथं बघा एक जण दूध आणून द्यायचा, बाबाजी वाटीवर त्याला दूध द्यायचं, लक्षात घ्या. तद्वतच नाथ महाराज काय करायचे मग ते दूध बघा घेऊन बघा आपलं अनुष्ठान करायचे. असं बघा अनुष्ठान सुरू झालं. कोणाचं? नाथांचं. कुठं सुरू झालं अनुष्ठान? कुठं सुरू झालं? सुलीभंजन पर्वताला लक्षात घ्या.
आणि अनुष्ठान सुरू असताना बघा एक दिवस असंच उन्हाळ्याचे दिवस होते बघा ते. आणि दिवस असताना ना बघा तपश्चर्या बसलेले आहेत, बघा तपश्चर्या बसलेले आहेत. आणि तपश्चर्या बसलेले असताना बघा अशा दुपारच्या वेळेला ऊन ऊन बघा मी म्हणत होतं अत्यंत तप्त सूर्याचं ऊन पडलेलं होतं. आणि त्या वेळेला एक नागराज कोण आला तिथं, नागराज. आणि त्या नागराजाने काय केलं, कोणावर छत्र धरलं, सावली कोणावर धरली, हा बघा नाथ महाराजावर कोणी सावली धरली, त्या पंचमुखी नागाने. छत्र बघा पाच फण्यांचं, त्याला पंचमुखी नाग म्हणून लक्षात घ्या. शिरावर बघा छत्री धरली होती. दरच्या नित्यनियमाप्रमाणे तो गवळी आला बघा, दूध घेऊन तो गवळी आला. त्याला त्यांनी ते दृश्य बघितलं, काय ते दृश्य, तो अंत्यंत बघा घाबरला लागला, लक्षात घाबरला लक्षात घ्या. माझा त्याला ना, ना, ते नागराज अदृश्य झाले बघा, अदृश्य झाले. आणि मग नाथ महाराजांनी काय केलं, आपल्या अनुष्ठान सांगता केली आणि आपल्या गुरूंच्या आश्रमात आले लक्षात घ्या. अशा रीतीने मग सांगायचं तात्पर्य, नाथ महाराजांनी सुद्धा काय केलं, काय केलं, कुठे केलं अनुष्ठान, जसं बाबाजींनी कुठे केलं तसे आताही अनेक भक्त आता कुठं अनुष्ठान करणार आहेत, लातेगावच्या पिनाकेश्वर पिनाकेश्वर. आणि म्हणून मग आपण असं बघा बाबाजींनी जी अनुष्ठान परंपरा सुरू केली बघा, ती किती कोणत्या ग्रंथातून बघा बाबांनी शोधून काढलेली आहेत, नाथांच्या भागवतात बघा. त्याचा बाबा आता उल्लेख करा आणि आता वेळ संपत नाही बरं का, बाबांची वेळ संपत आहे. म्हणून आपण बघतो या ठिकाणी की बाबाजींनी जे महान कार्य सुरू केलं की नाही, कोणतं कार्य सुरू केलं अनुष्ठानाचं की नाही, ज्या अनुष्ठानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं काय होतं, अनुष्ठान केल्याने काय होतं, वाटोळ होतं का दिवाळ निघतं, दोन्ही पैकी काय होतं सांगा ना. अनुष्ठान केल्याने दिवाळ निघतं का वाटोळ होतं? हा, तुम्ही हुशार दिसताय बरं का, <laughs> म्हणलं काय बरं आहे की. आणि म्हणून अशा जे भावन शुभ कार्य बघा या समाजासाठी आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी सुरू केले. म्हणून आपण काय म्हणतो, जनार्दनांच्या शुभ कार्यासी,
जनार्दनाच्या शुभ कार्यासी त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा व स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा व स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा. जनार्दनाच्या शुभ कार्यासी,
शाबास.
जनार्दनाच्या शुभ कार्यासी त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा व स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा व बाबा, त्रिवार वंदन तुम्हा. टाळी टाळी.
हा, जाते गावचा जंगली पहाड.
जाते गावचा जंगली पहाड.
चढताना अवघड गड.
चढताना अवघड गड.
जाते गावचा जंगली पहाड.
जाते गावचा जंगली पहाड.
चढताना अवघड गड.
चढताना अवघड गड.
तेथे बांधिले पिनाकेश्वर.
तेथे बांधिले पिनाकेश्वर, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा.
शाबास.
वेरूळ मर्दी वेळ गंगा, जपे तपे तुम्ही तिथीच रंगा. वेरूळ मधली वेळ गंगा, जपे तपे तुम्ही तिथेच रंग. निर्माण केले
सिद्धेश्वराचा
घंटा वाजला.
सिद्धेश्वराचा कळस कौतुका, त्रिवार
वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा. जनार्दनाच्या शुभ कार्यासी, जगद्गुरूंच्या शुभ कार्यासी त्रिवार वंदन तुम्हा. सर्वांनी हात वर करा. त्रिवार वंदन तुम्हा स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा.